दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसचे ऊसाचे पैसे एकरकमी किमान आधारभूत किमतीवर द्यावे अशी मागणी अंबड घनसावंगी ऊस उत्पादक कामगार संघर्ष समितीच्या वतीनं आज जालन्यात करण्यात आली. जालन्यात ऊस उत्पादक कामगार संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित मातोश्री लॉन्स येथे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली. पंचवीस लाख मेट्रिक टनाचे ऊस उत्पादन मागच्या वर्षी घनसावंगी आणि अंबड तालुक्यात झालेले आहे. परंतु शासनाचा आणि कोर्टाचा आदेश असतानाही समृद्धी साखर कारखाना, समर्थ सहकारी साखर कारखाना आणि सागर सहकारी साखर कारखाना यांनी शेतकऱ्यांचा जाणीवपूर्वक पैसे दिले नसल्याचा आरोप ऊस उत्पादक कामगार संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आला आहे. अठ्ठावीसशे पस्तीस रुपये मेट्रिक टनाने पैसे देणे शेतकऱ्यांना अपेक्षित असताना सागर आणि समर्थ कारखान्यांनी पंचवीसशे रुपये मेट्रिक टनाने शेतकऱ्यांना पैसे दिलेत, तर समृद्धी शुगर लिमिटेड्सने एकोणतीसशे सत्तर रुपये अपेक्षित देणे असताना मागच्या सहा महिन्यापासून हे शेतकऱ्यांचे पैसे वापरत असल्याचा आरोप देखील ऊस उत्पादक कामगार संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आला आहे. त्यामुळे गेल्या सहा महिन्यापासून शेतकऱ्यांचे वापरत असलेले पैसे शासन, सहसंचालक आणि कारखान्यांनी व्याजासह द्यावेत अशी मागणी ऊस उत्पादक कामगार संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली. तसेच शासन दरबारी पाठपुरावा करू, उच्च न्यायालयात दाद मागू, वेळप्रसंगी कारखानदाराच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याचा थेट इशारा ऊस उत्पादक कामगार समितीचे जयमंगल जाधव यांनी दिला आहे.
लोक आमच्या भागामध्ये प्रचंड दबलेले आहेत आणि एक त्यांचं मानसिक गुलामगिरीमध्ये असल्यासारखं लोकांची अवस्था त्यांनी मागच्या तीस चाळीस वर्षापासून करून टाकलेली, त्यामुळे लोक पुढे येत नाहीत. पण लोक पुढे येतील, लोक बोलायला लागलेत आणि लोक बोलणार आणि त्यांना याचा जाब शंभर टक्के विचारणार.
तुम्ही म्हणता की फक्त दहा हजार कोटी वीस हजार द्यायला होते, त्यामुळे काय चालले कुणाकडे साखर आयुक्तांकडे, कुणाकडे?
नाही, हे मी जे तुम्हाला सांगितलं अनऑफिशियल सांगितलं, टॅबला खालची रक्कम तुम्हाला सांगितलं.
अनऑफिशियल आहे. चालले कुणाकडे?
बरं, एक एक मुद्दा असा आहे, एक मुद्दा असा आहे, अं, ह्या प्रक्रियेला तुम्ही जसं म्हणता तुमच्या लक्षात तर वेळ जाईल.
हा,
तुम्ही सगळे सभासद आहेत कारखान्यात, भविष्यात निवडणूक लागली तर लढणार का निवडणूक प्रक्रियेला? आणि जसं विधान
आज तरी आमचा विषय नाही आहे निवडणूक.
लढू
आमचा
आज
विधानसभा नाही नाही
नाही,
फक्त आम्ही शेतकऱ्यांसाठी
समजा एवढं करून एवढं नाही नाही एवढं करून जर मागण्या मान्य होत नसेल, कुठंच न्याय मिळत नसेल, ऐका ना माझं सांगून घ्या, एवढं करून कुठंच न्याय मिळत नसेल तर तुम्ही निवडणूक लढणार का?
सध्या सध्या आमचं जे फोकस आहे, नाही, सध्या आमचं जे
तुम्ही सभासद आहे आणि तुम्ही शिस्त म्हणजे प्रमुख आहे त्या मंडळाचे,
वेळ आली तर करावं लागेल ना ते सुद्धा. निवडणूक लढवायला काय त्याला, जशी वेळ आली, जशा विधानसभा पाठीमागच्या झाल्या त्या पद्धतीने आम्हाला तसे निर्णय घ्यावे लागले. आम्ही सहकारी म्हणून अगोदर काम करत होतो,
न्याय नाही मिळाला तर निवडणूक लढणार.
काही त्याला शक्य नाही ना. निवडणूक लढायची वेळ आली तर लढावं लागणार, शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी, सगळ्यासाठी लढावंच लागणार. घरी बसून हा उद्देश पूर्ण होणारच नाही ना आपला. पुढं तरी कोणी कोणीतरी पुढे येणं आतापर्यंत गरजेचं होतं, त्याच्यातून आम्ही पुढे आलेलो.
नाही, आता
हम्म.
साखर संचालक आहे,
त्याला उशीर होतो. पण तुम्ही सगळ्यांनी निवडून आणलेले लोकप्रतिनिधी त्यांचा आता तीस तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, ते प्रश्न मांडणार आहेत का?
हम्म हम्म. बिलकुल.
टोपे साहेब असतील किंवा काही असेल.
पहिला जो प्रश्न आहे तुमचा की समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सांगतात की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त भाव दिलेला आहे, बरोबर. त्याचा उत्तर असं आहे की एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा एक जी आर होता, ज्याच्यामध्ये कारखानदार हा शेतकऱ्यांना टप्पे करून पैसे देऊ शकत होता, परंतु कोल्हापूर भागामधले राजू शेट्टी आणि ती मंडळी कोर्टामध्ये गेली आणि त्यांनी सोळा मार्च दोन हजार पंचवीसला निकाल दिला की हे जे शासनाने जी आर काढलेला आहे हा अत्यंत चुकीचा आहे आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याला कोणत्याही पद्धतीनं कारखान्यांनी पैसे देऊ नये, त्यांना रक्कम ही एक रकमी द्यावी. हा अठरा सोळा मार्चचा हायकोर्टाचा निकाल आहे आणि त्यांनी तो जी आर महाराष्ट्र शासनाचा रद्द केला. त्याच्यानंतर मराठवाड्यातले पंधरा कारखाने जवळजवळ असे आहेत की ज्या कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे रक्कम शेतकऱ्यांना एक रकमी अदा केलेली नाही. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमचा ऊस नेला, कोर्ट असं सांगतं, शासन असं सांगतं की चौदा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती एक रकमी रक्कम आली पाहिजे, एक रकमी. दोन हजार चोवीस पंचवीसला जी काही त्यांची जे काही दर होतं त्याप्रमाणे एक रकमी रक्कम आली पाहिजे, असं शासनाचा नियम आहे आणि असा कोर्टाचा आदेश आहे. आणि कोर्ट सांगतं की जर नाही दिलं तर तुम्ही व्याज द्या. तर संघर्ष समितीची मागच्या दोन महिन्यापासून एकच मागणी आहे, या तिन्ही कारखान्यांनी एक एक मुस्त एक रकमी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर द्यावी आणि जेवढे दिवस सहा महिने त्यांनी पैसे वापरले शेतकऱ्याचे त्याचं व्याज द्यावं, पण व्याज हे कारखान्याच्या पैशामधून देऊ नये.
त्याचं व्याज द्या.
तर जे संचालक मंडळ आहे, ज्या संचालक मंडळाने हा चुकीचा निर्णय घेतला, पैसे कारखान्याकडे दाबून ठेवले, त्यांच्या व्यक्तिगत मालमत्तेमधून हे व्याज त्यांनी शेतकऱ्यांना द्यावं, ही आमची मागणी आहे. आणि असं आम्ही प्रादेशिक सहसंचालकाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, बोललेलं आहे, शासन दरबारी सुद्धा पत्रव्यवहार आम्ही या ठिकाणी केलेले आहे आणि आम्ही संघर्ष करणार या विषयावर. आणि समृद्धी सहकारी साखर कारखाना जो म्हणतो की मी मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त भाव दिलेला आहे, तर तितकंसं काही खरं वाटत नाही. एकोणतीसशे सत्तर हा त्यांचा एफ आर पी प्रमाणे निघणारा भाव आहे आणि तो त्यांना देणंच आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. उलट त्यांनी शेतकऱ्यांचं व्याज दाबून ठेवलंय हा आमचा आरोप आहे आणि त्यांनी ते व्याज हे स्वतःच्या खर्चामधून द्यावं.
कारखाने बंद.
मंडळ किती कठोर आहे हे तुम्हाला चांगलं आवडतं.
आम्ही या ठिकाणी तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे म्हणता की या पद्धतीनं कारखान्याची काम करण्याची पद्धती हे शंभर टक्के आम्हाला मान्य आहे.
भेटले का तुम्ही?
आम्ही जे हे काम करायला लागलो याच्यामध्ये शंभर टक्के उलटा प्रवाह आहे हा आमचा. तुम्हाला सांगतो की जेव्हापासून आम्ही ही संघर्ष समिती गठीत केली आणि आम्ही त्यांच्याकडे काही माहित्या मागा लागलो तेव्हापासून ह्या सगळ्या कारखान्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना पूर्वी ते देत होते त्याच्यापेक्षा दामदुप्पट पैसे देणं सुरू केलं. आणि एकच त्यांचं म्हणणं आहे की यांना कोणत्याही पद्धतीची माहिती तुम्ही पुरवू नका. ज्याला ते पूर्वी दहा हजार देत होते त्यांना ते आता वीस हजार द्यायला लागले. ज्यांना ते आधी साधा मोबाईल देत होते अँड्रॉइडचा त्यांना आता ते आयफोन द्यायला लागले. अशी परिस्थिती आहे. आम्ही जे लढाई करायला लागलो ही सगळे सर्वसामान्य शेतकऱ्याची लढाई करायला लागलो, हे तेवढंसं सोपं काम नाही. आम्हालाही माहिती आहे की आमच्या समोरचे जे लोक आहेत हे राक्षसासारखे मोठे लोक आहेत. त्यांनी आतापर्यंत प्रचंड शेतकऱ्याची पिळवणूक या ठिकाणी केलेली आहे. कोणी आतापर्यंत या ठिकाणी बोलत नव्हतं, आम्ही बोलण्याची हिंमत केलेली आहे, आम्ही बोलत राहणार. आणि तुम्ही जे सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन त्यांच्या कारखान्यावर जाणार का, तर आमचं असं म्हणणं आहे की त्यापूर्वी आम्ही आमच्याकडं कोर्ट आहे, त्यापूर्वी आमच्याकडं मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सरकार आहे, सहकार मंत्री आहे, साखर आयुक्त आहेत. ह्या सगळ्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने आम्ही त्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडू आणि त्या पद्धतीने आम्ही संघर्ष करू.
किती शेतकरी जोडलेले आहेत? जसं की आपण हे केलंय, एवढ्या शेतकरी आपल्यासोबत आहेत.
शेतकरी आमच्याकडे जेवढे शेतकरी आहेत, आता आम्हाला जे फोन येतात शेतकऱ्यांचे आणि जे शेतकरी आम्हाला मेसेजेस करतात, जे आम्हाला शेतकरी या ठिकाणी बोलतात, त्याच्यावरून तर त्यांच्या कारखान्याच्या डायरेक्टरची सुद्धा ही इच्छा आहे की आम्हाला एफ आर पी प्रमाणे जास्तीचा भाव मिळाला पाहिजे.
लाईक मोबाईलमध्ये
आणि
पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनानं ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी एफ आर पी म्हणजे मिनिमम लेवल प्राइस, किमान आधारभूत किंमत अशा पद्धतीचा निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयानुसार ऊस गाळप झाल्यापासून त्या शेतकऱ्याचा ऊस गाळप झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत एफ आर पी दिली पाहिजे हा नियम झाला आणि तसा आदेश या ठिकाणी कोर्टाने दिलेला आहे. परंतु अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील तिन्ही कारखाने, ते समर्थ सहकारी साखर कारखाना युनिट एक असेल, समर्थ सहकारी साखर कारखाना युनिट दोन असेल, समृद्धी सहकारी साखर कारखाना, या तिन्ही कारखान्यांनी मागच्या दोन वर्षापासून किंवा त्या आधीच्या वेळेस ही एफ आर पी दिलेली नाही.
सातत्यानं आम्ही मागणी करत आहोत एफ आर पी दिली पाहिजे, परंतु हे तिन्ही कारखाने एफ आर पी देत नाही आणि चुकीच्या पद्धतीनं या तिन्ही कारखान्यानं दोन कारखाने, युनिट समर्थ युनिट एक आणि समर सागर युनिट दोन, या दोन्ही कारखान्यांनी सभासदांची दिशाभूल करून ऊस नोंदणीच्या फॉर्ममध्ये एक आट टाकून त्या आटीमध्ये असं लिहिलंय की आमच्या राजी मर्जीनं आम्ही एक रकमी एफ आर पी न घेता आम्हाला टप्प्याटप्प्याने एक रकमी F R F R P टप्प्याटप्प्याने द्यावी. परंतु या भागातील नव्वद टक्के शेतकरी अडाणी आहेत, ज्यांना शिक्षण नाही, ज्यांना काही नाही, ज्या महिला आहेत त्यांची नोंद घेताना तो शेतकरी त्या ठिकाणी हजर नसतो, कुणीतरी सही करतं आणि ती असा सेपरेट फॉर्म त्याचा नाही की आम्हाला एफ आर पी एक रकमी नकोय म्हणून. याच्यामध्ये कुठेतरी घाडघिसड करून तो पॉईंट टाकलाय आणि संपूर्ण शेतकऱ्याची या ठिकाणी दिशाभूल करत आहे.
संचालकांनी कळवलं.
मिळाला, तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधता आला, त्याचा मला खरंच आनंद वाटतोय. आणि ह्या संघर्ष समितीचा आपण बघतोय की घनसावंगी आणि अंबड या दोघं तालुक्यांचं जे समाजकारण, अर्थकारण आणि सर्वात महत्वाचं राजकारण हे सगळं ह्या साखरेभोवती आणि ऊसाभोवतीच फिरतं. तुम्ही माझा राजकारणाचा प्रवास बघितला असेल, चालू झाला तो ऊसापासून थांबला तो ऊसापर्यंत. आता जे काही नवीन आमदार महोदय झालेत आमच्या घनसावंगीचे, तेही ऊसाच्या प्रश्नातूनच त्यांना संधी मिळालेली आहे. तर याच्यातूनच आपल्याला लक्षात येतं की घनसावंगी आणि अंबड तालुक्यात कुठेतरी हा खूप मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं जे अज्ञान असेल किंवा कुठेतरी एकाची मक्तेदारी या साखर कारखान्यावर आली, जरी ते साखर कारखाने हे सहकारी असले तरी ते सहकारी कुठंच दिसत नाही, दुरून दुरूनही दिसत नाही. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो, त्यांच्या माध्यमातून जे आपले मतदार असतात त्यांच्यावर अन्याय केला जातो. या सगळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला असं जाणवलं की आपण हा इथं आवाज उठवला पाहिजे. भाऊ असतील, आपले महेंद्र भाऊ असतील, जयमंगल दादा असतील, नाना असतील, अविनाशजी असतील, या सगळ्यांनी याचा विचार करून हे प्रश्न तुमच्यासमोर मांडले आणि नक्कीच मला पण आज येता आलं ह्या तुमच्यासोबत. आणि आपण जे बघतो की जे आधार जी किंमत आहे त्याच्यावरही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठेतरी अन्याय होतो. खूप पेंडिंग पैसे द्यायला खूप उशीर होतो, टप्प्याटप्प्याने दिला जातो. ही जे काही जी आर आहेत की व्याजासकट पैसे दिले पाहिजे, ही गोष्ट तर खूपच दूर असते, परंतु तू माझ्या पार्टीचा असेल तरच तुझे बिलं निघतील. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे राजकारण तिथं पुन्हा आलं की तू माझ्या इलेक्शनला सोबत होता का, आता पडल्यामुळे तर अजूनच अन्याय सुरू झालाय.
तुम्ही आज बघितलं की जे काही इतका अन्याय चालू झालाय, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मिटिंग चालू झाल्या आहेत की तू आमच्यासोबत नव्हता, तू तिकडं दिसला, तू इकडं दिसला, ते एक अजून ती फार पुढची गोष्ट आहे. म्हणजे रिअल तर अन्याय होतोच आहे, पण राजकारणाच्या माध्यमातूनही अन्याय होतोय. आणि महिलांचं असेल, जे नोंदणीचे प्रकार असतील ते काहीतरी चुकीचे होतात. आज जो आता डिजिटल काट्याची आम्ही मागणी करतोय, निश्चितच त्यांचे जे काटे असतात ते स्वतःचे असतात, त्याच्यात खूप फरक दिसून येतो, परंतु तिथं बोलणार कोण, करणार कोण, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे एकाची मक्तेदारी असल्यामुळे सर्व शेतकरी शांत बसतात आणि आतापर्यंत पिळवणूक ही होतच चालली होती. परंतु आम्हाला आशा वाटते की या संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकरी, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यात अवेअरनेस एक तयार होईल आणि ते शेतकरी सुद्धा आमच्यासोबत जोडलेले आहेत आणि अजून जोडले जातील. आणि भाऊ म्हटले त्या माध्यमाने, कोर्टाच्या माध्यमातून असतील, राजकारणाच्या माध्यमातून असेल, जे काही आमचे राजकीय संबंध असतील त्यातून आम्ही सगळ्या प्रकारे लढा देऊ. आणि सर्वात महत्वाचं, जर तुम्ही एक आधारस्तंभ आहात, तुमच्या माध्यमातून आम्हाला जनतेपर्यंत पोहोचता येईल आणि आमच्या संघर्ष समितीला जो उद्देश आहे तो कुठेतरी सार्थ करण्यासाठी आम्हाला यश मिळेल असं आमची आशा वाटते.
पंचवीस लाख मेट्रिक टनाचं उत्पादन हे अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये मागच्या वर्षी झालेलं आहे. परंतु शासनाचा आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा समृद्धी सहकारी साखर कार समृद्धी खाजगी कारखाना, त्यानंतर समर्थ सहकारी साखर कारखाना आणि सागर सहकारी साखर कारखाना यांनी शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक पैसे दिले नाही. फक्त दोन हजार पाचशे रुपये मेट्रिक टनाने त्यांनी पैसे दिले की जे की अठ्ठावीसशे पस्तीस रुपये देणं अपेक्षित होतं समर्थ आणि सागर कारखान्याने, आणि एकोणतीसशे सत्तर रुपये हे समृद्धी शुगर लिमिटेडनी देणं अपेक्षित होतं. मागचे सहा महिने शेतकऱ्यांचे पैसे ते वापरत आहेत. आमची मागणी शासनाकडं आणि सहसंचालकांकडं आणि कारखान्यांकडे अशी आहे की व्याजासह त्यांनी शेतकऱ्यांचे पैसे द्यावे.
पुढची भूमिका काय असणार आहे आता?
आम्ही शासन दरबारी या ठिकाणी पाठपुरावा करू, उच्च न्यायालयामध्ये दाद मागू आणि प्रसंगी हा विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती पण येऊ.
पुढच्या आंदोलनाचं कोणतं असणार आहे?
शंभर टक्के आम्ही आंदोलन करणार आहे, त्यासंबंधी आम्ही विचार करत आहोत आणि तशी व्यूहरचना आमची या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते दिसेल.